प्रिय बंधू आणि भगिनींनो, सविनय जय भीम. मी ज. वि. पवार. आपली सगळ्यांची ओळख ही चळवळीच्या माध्यमातून झालेली आहे. ज. वि. पवार म्हणजे चळवळ्या हे समीकरण इस्टॅब्लिश झालेलं आहे, प्रस्थापित झालं आहे, याबद्दल वाद नाही. मी माझ्या जीवनातल्या एकोणीसशे सत्तावन्न अठ्ठावन्न सालापासून मी आंबेडकरी चळवळीमध्ये आहे आणि गेले कित्येक वर्ष मी आंबेडकर चळवळीशिवाय दुसऱ्या कुठल्याही चळवळीमध्ये मी गेलो नाही. अनेक राजकीय पक्षांनी, अनेक संघटनांनी, अनेक लोकांनी मला अवतरणं दिली होती, परंतु बाबासाहेब या विचारापासून मी दूर गेलो नाही हे आपणा सगळ्यांना मी सांगितलंच पाहिजे असं नाही, किंवा मला आमिषं आली नाहीत अशातला भाग नाही, परंतु प्रस्थापितांच्या विरुद्ध लढणारे बाबासाहेब हेच माझे आयकॉन असल्यामुळे मी त्यांच्या विचारापासून कधीही प्रवृत्त झालो नाही. गेले अनेक वर्ष सातत्यानं मी लिहित आहे. इतकं लिहित आहे आता, इत इतक्या प्रमाणात लिहिलं गेलं आहे माझ्याकडून की एका आठवड्यामध्ये आठही दिवस मी स्तंभलेखन करणारा जगातला एकमेव लेखक असेल, किंवा बाबासाहेब आंबेडकरांच्या नावानं साहित्याची सुरुवात करणारा, आणि तोही कमी नाही तर साठ पासष्ट वर्ष सातत्यानं बाबासाहेबांच्या नावानं सुरुवात करून साहित्य निर्माण करणारा हा सुद्धा माझा एक जागतिक विक्रम आहे. असा मी आता कलतीकडे मी चाललो आहे. मी आज माझा पंच म्हणजे ब्याऐंशीवा वाढदिवस आहे. माझं आता प्रवास हा कलतीकडे चालला आहे आणि म्हणून माझी अशी आज जो माझा वाढदिवस साजरा करतो त्या वाढदिवसाच्या म्हणजे मी मी जे संयोजक आहेत Dalit Youth Panther नावाचे जे संघटना आहे, मी त्यांनी दलित पॅन्थरचा लढा हा जो आहे तो त्यांनी थोडं चालू ठेवला आहे काही प्रमाणात, परंतु संघर्ष करा हा जो नारा दलित पॅन्थरने दिलेला आहे तो त्यांनी त्या सगळ्या संघटनांनी आपापल्या परीने चालू ठेवलेला आहे. मी त्या सगळ्या दलित पॅन्थरच्या आणि आंबेडकरी चळवळीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती केली की या निमित्तानं चळवळीच्या संदर्भात कोणताही प्रश्न, म्हणजे आंबेडकर पूर्व चळवळ असेल, आंबेडकर कालीन चळवळ असेल किंवा आंबेडकरोत्तर चळवळ असेल, या चळवळीच्या संदर्भात आणि दलित साहित्य असेल, फुले आंबेडकर साहित्य असेल किंवा जे बौद्ध धर्माच्या बद्दलचे ही चळवळ असेल, या सगळ्या संदर्भात आपल्याला माहीत आहे, मी भारतीय बौद्ध महासभेचा जनरल सेक्रेटरी होतो, दलित पँथरच्या संस्थापनातला मी मी होतो, हे आपल्याला माहिती आहे. रिपब्लिकन पक्षाबरोबर, भारिप बहुजन महासंघाबरोबर, सगळ्यांच्याबरोबर मी के गेले कित्येक वर्ष चळवळीत आहे. या चळवळीच्या संदर्भात आपण प्रश्न विचारावेत आणि त्या प्रश्नाची उत्तरं मी द्यावी असा हा कार्यक्रम मी त्यांना सुचवला आणि तो त्यांनी मान्य केला. खरं तर या सगळ्या प्रश्नांची उत्तर देण्यास मी सक्षम आहे अशाचा माझा दावा नाही, परंतु जे काही मी चळवळ उभारले, जी चळवळ मी केले, रिपब्लिकन पक्षाचा असा एकही नेता नाही की ज्याच्या बरोबरीने मी काम केलं नाही. आणि त्यामुळे माईसाहेब आंबेडकर असतील, भैयासाहेब असतील, मीराताई असतील, बाळासाहेब आंबेडकर असतील किंवा आजचे भीमराव आंबेडकर असतील, या सगळ्यांच्या बरोबर आणि सगळ्या राजकीय पक्षाच्या प्रमुखांच्या बरोबर आज मी काम केलेलं आहे. त्यामुळे माझ्याकडं अनुभवाचं गाठोडं फार मोठं आहे. हे गाठोडं मी नवीन तरुण नवीन पिढीच्या समोर मी उघडं करू इच्छितो आणि आपल्याला जे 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 काही प्रश्न असतील त्या प्रश्नांची उत्तरं मी द्याय देऊ इच्छितो. त्यासाठी एक कलतीकडे जाणाऱ्या माणसाचा बरोबर इतिहासही नष्ट होऊ नये या उद्देशानं हा जो मी कार्यक्रम घेतला आहे, हा कार्यक्रम सुचवला आहे, त्यासाठी आपण दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी संध्याकाळी पाच वाजल्यापासून तो कार्यक्रम शिवाजी नाट्य मंदिर दादर या ठिकाणचा जो शाहू महाराज सभागृह नावाचा हॉल आहे, या हॉलमध्ये मी तुमची वाट बघतोय, तुमच्या प्रश्नांची वाट बघतोय आणि तुम्ही माझ्या उत्तरांची वाट बघावी अशी माझी इच्छा आहे. हा आगळ्या वेगळ्या प्रकारचा बड्डे साजरा होत आहे. मी या पुन्हा आपल्याला सांगतो, या दिवशी मला तुमच्याकडून हार नको आहेत, प्र कारण मी हारासाठी भुकेलेला नाही, मी प्रहार करणारा माणूस आहे, हार घेणारा, हार स्वीकारणारा माणूस नाही. तेव्हा प्रश्नांचाही प्रहार तुम्ही माझ्यावर करावा आणि त्या प्रहाराला मी तितक्याच ताकदीनं उत्तर द्यावं अशी अपेक्षा आहे. प्री पुन्हा एकदा मी विनंती करतो, आपण पंधरा जुलैला संध्याकाळी प सायंकाळी पाच वाजता आपण या कार्यक्रमात येऊ यावं आणि आपल्या ज्या काही समस्या असतील, जे काही प्रश्न असतील त्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करूया. जय भीम.